मराठा सर्वेक्षण युद्धपातळीवर केले, पण दीड महिन्यानंतरही मानधनाचा पत्ता नाही. SANGLI मराठा सर्वेक्षण कामाचे मानधन शिक्षकांना त्वरित अदा करा ही मागणी जुनी पेन्शन हक्क संघटनेने केली. मिरजेत तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांना निवेदन दिले. राज्य मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार 24 ते 31 जानेवारी दरम्यान जिल्ह्यात सर्वत्र मराठा सर्वेक्षणाचे काम युद्धपातळीवर करण्यात आले. जिल्ह्यात 500हून अधिक प्राथमिक शिक्षक या मोहिमेला जुंपले गेले होते. त्याशिवाय महसूल विभाग आणि महापालिकेचे कर्मचारीही कामाला लावण्यात आले. अवघ्या आठवड्याभरात संपूर्ण जिल्हा पिंजून काढत घर टू घर सर्वेक्षण करण्यात आले. मराठा कुटुंबासाठी तब्बल 150 प्रश्नावलींचा फॉर्म ऑनलाईन भरण्यात आला. अन्य प्रवर्गासाठी 10 प्रश्नांचा फॉर्म होता. इंटरनेटचा अभाव, शेतमळ्यातील प्रवास अशा सर्व समस्यांना तोंड देत युद्धस्तरावर सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले. शिक्षकांनी निर्धारित वेळेपेक्षा अगोदरच सर्वेक्षण पूर्ण केले. आयोगाला ते सादरही करण्यात आले. मात्र या कामाचे मानधन अजूनही जमा करण्यात आलेले नाही. सर्वेक्षणासाठी मानधनाची कमाल मर्यादा 10,000 रुपये निश्चित केली होती. मराठा कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी 100 रुपये तर इतरांच्या सर्वेक्षणासाठी 10 रुपये मानधन होते. सर्वेक्षण पूर्ण होऊन दीड महिना झाला, पण मानधनाची अद्याप प्रतीक्षाच आहे. जुनी पेन्शन हक्क संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष रमेश मगदुम यांनी तहसीलदार मोरे यांना मानधनासाठी निवेदन दिले. मोरे यांनी सांगितले, मानधनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अनुदानाची मागणी केलेली आहे. तेथून प्राप्त होता शिक्षकांच्या खात्यावर त्वरित रक्कम जमा केली जाईल. Bureau report, SBN Marathi, Sangli.